मी हरेश सावंत, H N Network मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुक्काम पोस्ट मोही, तालुका खानापूर, जिल्हा सांगली म्हणजेच मोही गावामध्ये आहोत. मोही गावामध्ये मोही गावामध्ये संयुक्त जयंती साजरी होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणी गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती साजरी होत आहे. चला तर घेऊया जयंतीचा आढावा.
स्वभाव लय कडक, बोलणं बेधडक, स्वभाव लय कडक, मगाला कधी सरायचा रे.
परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो.
एका भयान रात्रीला वाडसपण पडलं, वाडसपण पडलं, मन त्यातच रडलं. तळतळच्या माणसा तुला वरती काढलं, तुला वरती काढलं, तुझं वजन वाढलं, तुझं वजन वाढलं. भीम शंभर नंबरी.
नेहमी सुटाबुटात राहायचा माझा तो बाप, चालणं लय दमदार तशी वाघाची छाप. नेहमी सुटाबुटात राहायचा माझा तो बाप, चालणं लय दमदार तशी वाघाची छाप. बोलणं बेधडक स्वभाव लय कडक, बोलणं बेधडक स्वभाव लय कडक, मगड कधी सरायचा रे.
H K style, H K style.
असा भीमराव ब्रँडेड राहायचा रे. असा भीमराव ब्रँडेड राहायचा रे. असा भीमराव ब्रँडेड राहायचा.
माझ्या जातीत जातीत माझ्या जातीत जातीत सोन मऊच्या मातीत, सोन मऊच्या मातीत. सोन मऊच्या मातीत.
रोगाच्या साथीत. सोनं महूच्या मातीत.
मी निवास कृष्णा सावंत, पंचशील मंडळाचा अध्यक्ष. आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महाशिव छत्रपती शिवाजी महाराज आणि तथागत गौतम बुद्ध यांची संयुक्तरित्या आम्ही जयंती करतो. जयंती करण्यामागचं आमचं उद्दिष्ट असं आहे की पूर्ण पंचशील नगर किंवा ग्रामपंचायत वगैरे जे मोहीचे जे सर्व मंडळी आहेत ते सर्व एकत्र आणि एक काय एकत्र येऊन कार्य करावं असं ह्या मागचं उद्दिष्ट आहे. आणि ते आम्ही उद्दिष्ट आम्ही पुढे साजरा करणार आहे आणि ते उद्दिष्ट आम्ही सार्थ करण्यासाठी दरवर्षाप्रमाणे आम्ही मोठ्या जल्लोषाने आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करतो.
माझं नाव राकेश रामचंद्र सावंत, राहणार मोही, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी मोही गावातल्या पंचशील बौद्ध मंडळ ह्याचा सचिव आहे. मागील तीन वर्षापासून आम्ही संयुक्त जयंती साजरी करतोय. आमच्या तरुण पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांनी प्रेरित केलेलं आहे व तेच विचार आम्हाला समतेचा धडा शिकवतात व आम्ही सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाणार आहोत व ही जयंती आम्ही सातत्याने व मोठ्या प्रमाणात आम्ही ही चालू ठेवणार आहोत.
Haresh Sawant, H N network, Mohi.